जर मराठा क्रांती मोर्चा हे म्हणत असेल की एखाद्या माझ्या वंजारी भाऊ असलेल्या धनंजय मुंडेंना पदावरून दूर करा, जाबरीनं आरोपी करा, मुस्कटदाबी करत असेल, राजकीय मुस्कटदाबी निर्माण करत असेल आणि मराठा क्रांती मोर्चा नावाने जर एखादा मोर्चा तयार करत असेल तर भगवान बाबाची शपथ, भगवान बाबाची शपथ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ, मा अहिल्या देवी होळकरची शपथ, तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा धनगर क्रांती मोर्चा, आम्ही सुद्धा वंजारी क्रांती मोर्चा, आम्ही सुद्धा सर्व धार्मिक संघटना एकत्रित होऊन बहुजन क्रांती मोर्चा, जे जे संविधानाला मानतात संविधान क्रांती मोर्चा सगळे एकत्र करू. परंतु धनंजय मुंडे सन्माननीय मंत्री केवळ वंजारी समाजाचे आहेत, त्यांचं होल्ट आहे, सामान्य माणसं त्यांना भेटतात, सामान्यांची कामं ते करत असतील आणि कष्टकऱ्यांची कामं करत असतील, त्यांचं वर्चस्व कुठेतरी कमी व्हावं या दृष्ट हेतून जर मोर्चे काढले जात असतील तर त्याचं उत्तर सुद्धा देण्याची ताकद आम्हा भगवान बाबाच्या साधकांमध्ये आहे. अरे भगवान गडाची शक्ती आमच्यामध्ये सुद्धा आहे. हे रक्त सुद्धा भीम बाबाचं आणि भगवान बाबाचं रक्त आहे. त्यामुळं जातीय तेढ निर्माण करण्याच्या भानगडीत कोणी पडायचं नाही, जातीय दंगली घडवून आणण्याच्या भानगडीत कोणी पडायचं नाही. कायदेशीर उत्तर, संविधानिक उत्तर द्या. काही दृष्ट हेतून काम करणारी माणसं असतात, त्यांना एखाद्या म्हणजे मृत्यू पडलेल्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये सगळ्यांना सहानुभूती आहे, परंतु एखाद्या मृत्यूवर किती राजकारण करावं ह्याला एक मर्यादा असली पाहिजे. मला सांगा, धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून घालवा हा त्या मृत व्यक्तीच्या न्यायाशी कसा संबंधित आहे? किंवा धनंजय मुंडे हे त्या घटनास्थळावर आहेत का? किंवा वाल्मिक कराड त्या घटनास्थळावर आहेत का? किंवा धनंजय मुंडे यांनी सांगितलं असा काय पुरावा आहे का तुमच्याकडं? किंवा धनंजय मुंडे सहआरोपी होऊ शकतील असा तरी दूरदरस्थ काही विषय आहे का? हे काहीच नसतं नाही, कुठेतरी मनवे जोडणे. बघा, लक्षात घ्या, आता अनेक सेलिब्रिटीज असतात, स्टार्स असतात, सिने कलाकार असतात, तुम्हाला सांगतो, हे राजकीय नेते असतात. एखाद्या कार्यक्रमात कुणीतरी येते, बाजूला उभं राहते, फोटो काढते. एखाद्या वेळेस एखादा डॉक्टर असते, त्या डॉक्टरकडं अनेक प्रकारचे लोक पेशंट म्हणून येतात. तसंच राजकीय पुढाऱ्यांचं आहे, वकिलांसारखंच, की वेगवेगळे लोक आपले प्रश्न घेऊन येतात. याचा अर्थ वेगवेगळे प्रश्न आणलेले लोक सिविक प्रश्न असू शकतात. एखादा आरोपी आहे, त्या आरोपीचं त्या गल्लीतून घर काढून टाका असं सुद्धा सुप्रीम कोर्ट म्हणत नाही बरं का.
सुप्रीम कोर्टानं काय सांगितलंय? त्या आरोपीचं घर सुद्धा तोडता येणार नाही. सुप्रीम कोर्ट हा सुप्रीम आहे. त्याच्यामुळं आज काहीच कोणीच आरोपी नाही आहे. धनंजय मुंडे आरोपी आहेत का? काहीच नसताना तुम्ही हे जे मिशन चालवलेलं आहे, हे मिशन कुठेतरी तुम्ही तपासाकडून जातीयकडे न्यायलात, तपासाकडून तुम्ही ते व्यक्तिगत स्वार्थाकडे नेतात, तपासाकडून ते तुम्ही एखाद्याचं प्राबल्य संपवण्यासाठी नेतात. परंतु मला असं वाटतंय की बीड हे क्रांतिकारी नगर आहे. ते बीड आणि बिहार, बिहार काय, बिहार बिहार चुकीचं म्हणायचं नाही. त्याच बिहारमध्ये गया बुद्ध गया आहे. बिहारला चुकीचं नाव बोट ठेवायचं नाही. बिहार एक आमचं श्रद्धेचं केंद्र आहे, आमचं श्रद्धेचं स्थान आहे. त्याच्यामुळे बिहारच्या बाबतीमध्ये काही बोललेलं सुद्धा आम्ही ऐकून घेणार नाही. हमें बिहार पे गर्व है, क्योंकि बिहार में बुद्ध गया है और उस बुद्ध गया के नीचे जो बुद्ध गया है वहां पे सब विश्व नतमस्तक होता है. त्याच्यामुळे बिहारला गुन्हेगारी बिहार म्हणण्याच्या भानगडीत जर कुणी पडलं तर वैश्विक स्तरावर जे आहे या देशाची नामुष्की होईल, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळं बिहारला किंवा बीडला मी असं म्हणेल की दोन्ही ठिकाणचे चांगली माणसं आहेत, त्या ह्या ना त्या कारणानं ह्या पुढाऱ्यांनी असे चुकीच्या उपमा देऊ नये. जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या बिहारला सुद्धा चुकीच्या पद्धतीनं बदनामीच्या काळोखात लोटण्याच्या भानगडीत पडू नये. शरद पवार यांचा काय रोख आहे आणि धसाचा काय रोख आहे, मला दोघांच्या म्हणण्याला सुद्धा पॉलिटिकली काही ते बोलत असतील, बरगळत असतील, मला त्याच्यामुळे दोघांना सुद्धा दोघांच्या म्हणण्याला काय किंमत आहे? ते काय CBI आहेत, ते काय CID आहेत, ते काय SIT आहेत, की ते काय आमच्या सन्माननीय पोलीस मॅन्युअलप्रमाणे ते काय हवालदार आहेत का दोघंजण? धस का हवालदार आहे, कॉन्स्टेबल आहे? कारण कॉन्स्टेबल साहेब आमचे का महत्त्वाचे आहेत, तर त्यांनी लिहिलेला FIR supreme कोर्टापर्यंत रद्द करण्यासाठी जावं लागतंय, म्हणून माझे कॉन्स्टेबल साहेबांचं महत्त्व आहे. तपासामध्ये कॉन्स्टेबल साहेबांनी एवढं महत्त्व मी धसांनाही देणार नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवारांनाही देणार नाही.
वकील आणि मराठवाड्यातले म्हणून तुम्हाला मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. बीडची लॉ अँड ऑर्डर खरंच गेल्या 5 वर्षात एवढी खालच्या स्तराला गेली आहे का?
हे पहा, तुम्ही कशाच्या आधारावर म्हणाले, कोणता सेन्सेक्स आहे? लक्षात ठेवा की एक असं आहे की मागील 2.5 वर्षाच्या अगोदर उद्धव ज्यावेळेस सत्तेमध्ये होते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जेव्हा सत्तेमध्ये होते, त्यांची सत्ता होती, त्यावेळेस अनेक प्रकारचे प्रश्न महाराष्ट्रात उपस्थित झालेले होते. त्यावेळेस आता त्या प्रश्नांची सोडवणूक करता करता मागील 2.5 वर्ष सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, विद्यमान उपमुख्यमंत्री, त्यांनी खूप काम केलं. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर देवेंद्रजीचा बीड असो की परभणी असो, त्या संदर्भातला तपासाच्या बाबतीमधला दृष्टिकोन एकदा एकदा अगदी स्वच्छ आहे. आणि मला असं हेच वाटतंय की तपास यंत्रणेवर विश्वास ठेवला पाहिजे, न्यायालयावर विश्वास ठेवला पाहिजे.